कळवणमधून एक मोठी बातमी. कळवणमध्ये पोलिसांची धडक कारवाई. बेपत्ता शेतमजूर प्रकरणानंतर कळवण पोलीस स्टेशनवर दगडफेक करणाऱ्या दंगेखोरांविरोधात पोलिसांनी मोठी मोहीम उघडली आहे. या मोहिमेत आतापर्यंत चौदा दंगेखोरांना पोलिसांनी अटक केली असून त्यांना कळवण न्यायालयात धिंड काढत हजर करण्यात आले होते. न्यायालयानं सर्व आरोपींना तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. या कारवाईमुळे परिसरातील दंगेखोरांमध्ये मात्र भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अनेक संशयित अजूनही फरार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंबेकर यांनी दिली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी किरण कुमार सूर्यवंशी आणि पोलीस निरीक्षक टेंबेकर यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण तालुक्यात दंगेखोरांची शोध मोहीम सुरू झाली आहे. प्रखर न्यूजसाठी दीपक बागुल, कळवण.